शासनाच्या महसूल आणि वन विभाग तहसील कार्यालयामार्फत ग्रामपंचायत कार्यालय अड्याळ येथे भटके विमुक्त दिवस कार्यक्रम संपन्न झाला. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ येथील ग्रामपंचायतमध्ये दिनांक 31 ऑगस्ट 2025ला सकाळी 11 वाजता दरम्यान महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग तहसील कार्यालय पवनी यांच्यामार्फत भटके विमुक्त दिवस या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी सर्व प्रथम प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी पवनी येथील तहसीलदार प्रमोद राऊत हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पवनी येथील नायब तहसीलदार सुभद्रा धुर्वे, मंडळ अधिकारी नथ्थू शेंडे, मंडळ भंडारा जिल्हा मच्छीमार संघाचे अध्यक्ष देविदास नगरे, अड्याळ येथील ग्रामपंचायत अधिकारी कुमारी पौर्णिमा साखरे, पत्रकार प्रकाश हातेल, शरद गाढवे तलाठी, सुमित चौकडे तलाठी नेरला, अंकुश पाटील महसूल सहाय्यक, दिनेश मेश्राम सहाय्यक पवनी, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, पत्रकार विशाल रणदिवे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मच्छीमार संघाचे जिल्हाध्यक्ष देविदास नगरे यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आरोग्यविषयक बीपी, शुगर तपासणी शिबिर, जातीचे दाखले, नॉन क्रिमिलेयर उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, आधार कार्ड, लाभार्थ्यांना लाभ देण्यासंबंधाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता दमयंती नाहे, गणेश लांजेवार, दिनेश ढवळे, रामभाऊ मांढरे, अशोक मांढरे आणि सर्व विमुक्त भटक्या जाती जमातीचे NT Dhivar, Kahar, Bhoi, Dhangar, Banjara, Beldar, गाडी लोहार, गोंधळी, वडार, सरोदे, सोनझरी, भाट, नंदीवाले, गोसावी, पारधी समाजातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.